यूट्यूबवरती कॉमेडी करणारा Atharv Sudame याची बातमी आता सगळीकडे व्हायरल झालेली आहे, अख्ख्या महाराष्ट्रभर झालेली आहे. त्याने एक व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओचा विषय असा होता की हिंदू मुस्लिम ऐक्य यावर आधारित त्यानं एक व्हिडिओ बनवला होता आणि त्यानंतर त्या व्हिडिओवरती काही मुठभर लोकांनी आक्षेप घेतला आणि त्यानंतर त्याने तो व्हिडिओ डिलीट करून टाकला आणि दुसरा एक व्हिडिओ परत बनवलेला आहे त्याने, अथर्व सुदामेने, आणि त्यामध्ये त्याने माफी मागितलेली आहे आणि माफी मागितली इथंच अथर्व सुदामेची चूक झालेली आहे. तर व्हिडिओमध्ये जे त्यानं दाखवलेलं आहे, जे प्रकाशित केलेलं आहे ते हिंदू मुस्लिम ऐक्य म्हणजेच भारतीय संविधानाला धरून आणि भारतीय एकात्मता आणि अखंडता राखून तो व्हिडिओ बनवला होता. पण काही मुठभर लोकांनी त्या व्हिडिओवरती अथर्व सुदामेवरती आक्षेप घेत त्याला तो व्हिडिओ डिलीट करायला सांगितला, त्याने तो डिलीट केला आणि लोकांची माफी देखील मागितली. तर ह्या याच्यातून त्या ह्या ही जी काही हे घडलेलं आहे, हा जो काही प्रकार घडलेला आहे, तर हा प्रकार जो आहे तो सरळ सरळ भा भारतीय संविधानातील कलम एकोणीस म्हणजेच अभिव्यक्ती स्वातंत्र्य यावर गदा आणणारा प्रकार घडलेला आहे. त्याचबरोबर अथर्व सुदामेने जी काही माफी मागितलेली आहे ती माफी मागितली इथंच अथर्व सुदामेची चूक झालेली आहे. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मला एक सांगायचं आहे, हा व्हिडिओ अथर्व सुदामे याने पाहावा की अथर्व सुदामे यांनी जो व्हिडिओ बनवला होता तो एक नंबर व्हिडिओ होता, चांगला होता, यातून काहीतरी चांगला बोध घेण्यासारखा होता. तर याला नेमकं विरोध झालेला आहे, तर हा विरोध नेमका कोण केलेला आहे? तर खरं तर संविधानातील धर्मनिरपेक्षता या मूल मूल्याचा प्रसार करणारं हे रील आहे. वरकरणी यामध्ये काहीच आक्षेपार्ह म्हणजे यामध्ये आक्षेपार्ह असं काहीच दिसत नाही. तर मुळातच याला अथर्व सुदामेला ट्रोलिंग करायला लागले काही लोक आणि त्याला काहीही बोलायला लागले. असंच ब्राह्मण महासंघाचे अध्यक्ष आनंद दवे यांनीही या रीलला विरोध केला, विरोध करत असं म्हटलं आहे की अथर्व सुदामे अथर्व सुदामेचा एक व्हिडिओ व्हायरल झाला असून तो हिंदू मुस्लिम ऐक्याचं काहीतरी अक्कल शिकवतोय. आमचं एवढं म्हणणं आहे की तू करमणूक कर, लोकांना हसव आणि स्वतःचे पोट भर, यापेक्षा वेगळा अभ्यास नसलेल्या गोष्टीत तू पडू नको. त्याचबरोबर पुढे या रीलमधील एका संवादाच्या पार्श्वभूमीवर ते म्हणाले आहे की दुधात टाकलेली साखर ही साखरेचं काम करते की विषाचं काम करते, हे गेली सातशे आठशे वर्षे हिंदू भोगतोय. त्यामुळे हिंदू मुस्लिम ऐक्य, गणपती कसे बसवायचे, ते कुणाकडून घ्यायचे आणि हे तुझे विषय नाही आहेत, तू त्याच्यामध्ये लक्ष देऊ नकोस, अशी एक टीका ब्राह्मण महासंघाचे अध्यक्ष कोणीतरी आहेत आनंद दवे नावाचे. तर अथर्व सुदामे, तू एक नंबर व्हिडिओ बनवला होता, पण तू चूक इथं अशी केलेली आहे की व्हिडिओ डिलीट केला. इथंच सर्वात मोठी चूक झालेली आहे. अथर्व सुदामेने जरी हा व्हिडिओ डिलीट केला असला तर मला एक सांगायचं आहे की अशा प्रकारचे एकूण शंभर व्हिडिओ तरी प्रसारित झाले पाहिजेत. आणि हे असे जे काही मुठभर लोक आहेत जे असल्या अशा चांगल्या चांगल्या गोष्टींना, चांगल्या रीलना, चांगल्या व्हिडिओंना, चांगल्या विचारांना, त्याचबरोबर भारतीय संविधानातील जे काही मूल्य आहेत यांना छेद देणारे जे काही लोक आहेत त्यांच्या थोबाडीत मार मारण्यासारखे असे प्रकार, असे जे काही व्हिडिओ आहेत हे नव्याने पुन्हा बनवले जाय गेले पाहिजेत. त्याचबरोबर हे असे काही जे काही मुठभर लोक आहेत हे नेहमी बोंबलत असतात, स्वतःला शहाणं सांगत असतात, पण अथर्व सुदामेने जे काही केलं, जो व्हिडिओ बनवला त्यामध्ये आक्षेप घेण्यासारखं काहीही नाही. अथर्व सुदामेने जो जो व्हिडिओ बनवला तो भारतीय संविधानाला धरून त्याची चौकट, मूल जी चौकट आहे भारतीय संविधानाची याच्या पलीकडे न जाता त्याने हा व्हिडिओ बनवला होता. त्याचबरोबर अथर्व सुदामेला माझ्या व्हिडिओतून एकच सांगणं आहे की तू अशा प्रकारचे अजून भरपूर व्हिडिओ बनव. जर अथर्व सुदामे बनवणार नसेल तर आमच्यासारखे असे शेकडो आहेत जे अजून अशा प्रकारचे व्हिडिओ बनतील आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश देतील. धन्यवाद. मला तुम्हाला कॅमेरा हे करायला येत नाही.